नमस्कार, शामियाना किचन्समध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासनं स्वागत आहे. आज आपण शामियाना किचन्समध्ये हिवाळ्यात येणारी पालेभाजी बनवणार आहोत. ही पालेभाजी खूप पौष्टिक आहे आणि चवीला देखील तितकीच चांगली लागते. तुम्ही सुरुवातीलाच ओळखलं असेल आज आपण कोणती भाजी बनवणार आहोत. चला तर मग आज आपण हरभऱ्याची पालेभाजी बनवतो. ही भाजी आपण २ प्रकारे आज बनवणार आहोत. सगळ्यात पहिले आपण हरभऱ्याची भाजी कशी निवडायची हे बघूयात. यासाठी एका डिशमध्ये हरभऱ्याची भाजी काढायची आणि दाखवल्याप्रमाणे किचन कट्ट्यावरती अशा प्रकारे सुट्टी सुट्टी करून घ्यायची, जेणेकरून त्यामधील जो काही कचरा असतो तो निघून जातो. अशा प्रकारे मोकळी करून घ्यायची आणि पुन्हा त्याच डिशमध्ये ठेवायची, जेणेकरून खाली संपूर्ण कचरा राहतो, माती किंवा जाड जाड कण जे असतात ते राहतात. पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण घाण निघते. हरभऱ्याच्या भाजीतील माती किंवा घाण अशा प्रकारे काढून घ्यायची आणि निवडण्याची प्रक्रिया बघितली तर एक पालेभाजी घ्यायची आणि त्यातील सर्व पाले काढायचे आणि जे काही जाडसर डेट असेल ते काढून घ्यायचं. कोवळा डेट असतील ते ठेवायचे आणि जाड काढून ठेवायचे बाजूला, त्यातील फक्त पालाच घ्यायचा. इथे आपण संपूर्ण पालेभाजी अशाच प्रकारे निवडून घेतलेली आहे. जाडसर डेट काढायचं आणि कोवळी पातळ अशी भाजी घ्यायची. हिरवीगार आणि कोवळी भाजी घेतली की ती चवीला चांगली लागते. यानंतर पुढे लागणारं साहित्य बघूयात. यासाठी इथे चण्याची डाळ 4 ते 5 तासासाठी भिजवून घ्यायची, जेणेकरून ती लवकर शिजते. यानंतर आपण इथे लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतलाय. हा लसूण मिरचीचा ठेचा आपण दोन्ही भाज्यांमध्ये घालणार आहोत. यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलाय, त्याचबरोबरीने बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. हे संपूर्ण साहित्य आपल्याला भाज्यांमध्ये लागणार आहे. यानंतर एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं. यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं आहे. राई घालायची, राई चांगली तडतडून द्यायची. यानंतर यात बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा देखील चांगला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यात आपण लसूण आणि मिरचीची पेस्ट घालतोय. 1.5 चमचा पेस्ट यात घातलेली आहे. लसूण जितका घालू पालेभाज्यांमध्ये तेवढी भाजी चविष्ट लागते. लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेणार आहोत. यानंतर यात आपण हळद घालून मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यात बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर लगेच यात डाळ घालायची आहे. इथे आपण चण्याची डाळ घेतली आहे. 4 ते 5 तासासाठी भिजवून घ्यायची, जेणेकरून लवकर शिजली जाते. ही डाळ शिजण्यासाठी बराच वेळ लागतो, यामुळे भिजवून घेतली की थोडे मिनिटं कमी लागतात. इथे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात आपण काही मसाले घालतोय. यामध्ये घरगुती भाजलेली जिरेपूड घालायची आहे. त्याचबरोबरीने घरगुती साठवणीचा लाल मिरची पावडर घालायची, नाहीतर बाहेरील मिरची पावडर घातली तरीही चालेल. मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण डाळ शिजवून घेणार आहोत. यासाठी थोडं पाणी घालायचं आणि संपूर्ण मिक्स करून डाळ वाफेवरती 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला डाळ शिजवून घेतली की नंतर पालेभाजी जास्त वेळ शिजवून घ्यायची गरज नाही, पालेभाज्या लवकर शिजल्या जातात. 3 ते 4 मिनिटांमध्ये डाळ चांगली शिजली गेलेली आहे. यानंतर स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून नितळत ठेवलेली पालेभाजी घालतोय. हरभऱ्याची भाजी घालून संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पालेभाज्या लगेच नरम पडतात, त्यामुळे सुरुवातीला नाही परतून घेतलं तरीही चालेल. इथे आपण मिक्स करून घेऊया डाळ आणि भाजीचं मिश्रण. चांगलं एकजीव असं मिक्स करून घेतल्यानंतर 1 मिनिटभर भाजी अशाच प्रकारे परतून घेणार आहोत. यानंतर यात आपण चवीनुसार मीठ घालतोय. सुरुवातीला मीठ न घालता शेवटी घालायचे, जेणेकरून भाज्या चांगल्या प्रकारे शिजल्या जातात. मीठ घातल्याने भाज्या शिजण्यास वेळ लागतो. यानंतर आपण भाजी वाफेवरती शिजवून घेणार आहोत. यासाठी 3 ते 4 मिनिटांसाठी पालेभाजी वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. इथे भाजी पुन्हा परतून घेणार आहोत. यानंतर अशा प्रकारे रंग आलेला आहे. ही भाजी तुम्ही चिरून देखील घेऊ शकता, जेणेकरून लवकर शिजली जाईल आणखी. यानंतर यात आपण थोडा पाण्याचा हपका देणार आहोत. थोडं पाणी घातलं की भाजी कोरडी कोरडी होत नाही. पुन्हा आपण वाफेवरती 2 मिनिटांसाठी शिजवून घेतोय. इथे भाजीचा रंग असा आला की समजून जायचं खमंग अशी भाजी तयार झालेली आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. चला तर मग आपण भाजी सर्व्ह करूयात. अगदी कमी साहित्यांमध्ये या दोन्ही भाज्या आपण तयार केलेल्या आहेत. खूप सोपी रेसिपी आहे. ही हरभऱ्याची भाजी आपण डाळीमध्ये तयार केलेली आहे. खूप कमी मसाले आणि खूप कमी साहित्यात तयार होणाऱ्या या दोन्ही भाज्या आहेत. चला तर मग पुढील भाजीकडे वळूयात. दुसऱ्या प्रकारे हरभऱ्याची भाजी कशी बनवायची हे आपण बघतो. ही तर अगदी सोपी रेसिपी आहे. यासाठी एक पॅन घ्यायचा, त्यामध्ये 2 ते 3 पळ्या तेल घालायचे. थोडं तेल जास्त घालायचं जेणेकरून भाजी चवीला चांगली लागेल. यानंतर यात आपण राई घालणार आहोत. राई चांगली तडतडली की यात जिरं घालायचं आहे. जिरं देखील चांगलं तडतडून द्यायचं. दोन्ही चांगले तडतडले पाहिजेत जेणेकरून भाजीमध्ये तोंडाशी लागत नाहीत. यात आपण लसूण आणि मिरचीचा ठेचा घालतोय. हे घालून चांगला कच्चा वास जाईपर्यंत परतून घेणार आहोत. अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं. यानंतर यात लगेच नितळत ठेवलेली पालेभाजी घालायची आहे. 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची, जेणेकरून जी काही माती असते ती निघून जाते. यानंतर हरभऱ्याची भाजी एकजीव अशी मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला अर्धा मिनिटभर नाही परतली तरीही चालेल, जेणेकरून पालेभाज्या लगेच नरम पडतात. यानंतर अशा प्रकारे मिक्स झालं की झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी आपण वाफ काढून घेणार आहोत. इथे 2 मिनिटे झाले आहेत, आपण चेक करून घेऊयात. अशा प्रकारे भाजी नरम पडलेली आहे. यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. परतत राहायचं लो मीडियम फ्लेमवरती. 2 मिनिटांसाठी वाफ काढल्यानंतर यात आपण पाण्याचा हपका देणार आहोत. पाण्याचा हपका यासाठी भाजी तळाशी चिटकू नये आणि चांगली परतली जावी. पुन्हा झाकण ठेवून 4 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. इथे अशा प्रकारे भाजीचा रंग बदललेला आहे. पुन्हा परतून घ्यायचं आहे. प्रॉपर अशी भाजी 6 ते 7 मिनिटे परतून घेतल्यानंतर यात आपण दाण्याचं कूट घालतोय. शेंगदाणे भाजून घ्यायचे साल तडकेपर्यंत आणि साल काढून किंवा साल ठेवून देखील मिक्सरला वाटू शकता. खलबत्त्यामध्ये जाडसर असं दाण्याचं कूट तयार करून घेतलं तरीही चालेल. यामध्ये दाण्याचं कूट घालून चवीनुसार मीठ घालून संपूर्ण एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण एक्स्ट्रा काहीही मसाले वापरणार नाहीत आहोत. खूप सोप्या पद्धतीने तयार होणारी ही भाजी आहे. ही भाजी गरमागरम अशी वरण भाताबरोबर त्याचबरोबरीने फुलक्यांबरोबर चविष्ट लागते. यामध्ये आपण थोडं पाणी घालणार आहोत, जेणेकरून भाजी सुकी अशी लागू नये म्हणून. अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं. यानंतर यात आपण एक सिक्रेट इंग्रेडियंट घालतोय, जेणेकरून भाजीला आणखीन जास्त चव येणार आहे. काही एक्स्ट्रा नाही आहे, फक्त यामध्ये आपण लसूण ठेचून घालतोय. इथे 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्या ठेचून घातलेल्या आहेत. जाडसर ठेचायच्या, जेणेकरून जेव्हा भाजीमध्ये कण येतात तेव्हा ते चवीला चांगले लागतात आणि भाजी तितकीच खमंग लागते. लसूण घालण्यावेळी गॅसची फ्लेम बंद करायची, कारण पॅन गरमच असतो. यामुळे आपण या क्षणी गॅस बंद केलेला आहे आणि लसणाचे ठेचलेल्या पाकळ्या घालून चांगलं परतून घेणार आहोत. त्या क्षणी थोडं 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं, जेणेकरून चांगला खमंग वास यामध्ये मुरला जातो. इथे कच्चेपणा देखील जातो लसणाचा. चला तर मग आपली भाजी तयार झालेली आहे. डिश सर्व्ह करूयात. हिवाळ्यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या पौष्टिक अशा पालेभाज्या मार्केटमध्ये येतच असतात. आज आपण त्यातीलच हरभऱ्याच्या भाजीच्या 2 रेसिपीज बघितलेल्या आहेत. तुम्हाला कोणती रेसिपी आवडली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन्ही रेसिपीज सोप्या आहेत, दोन्ही नक्की ट्राय करा. गरमागरम वरण भाताबरोबर त्याचबरोबरीने फुलके, चपाती या सर्वांसोबत तुम्ही या रेसिपीज सर्व्ह करा. पौष्टिक अशा रेसिपीज आहेत. रेसिपी आवडल्यास शामियाना किचन्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.